परतूर तालुक्यातल्या सातोना इथल्या शांताराम आकात यांनी पंतप्रधान किसान सोलर योजनेतून सोलर पंप मिळाल्यामुळे त्यांची यावर्षी पाण्याची चांगली सोय झाली आहे. त्यामुळे कपाशीचं आणि हळदीचं पीक बहरलंय. याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारचे त्यांनी आभार मानलेत.
मला केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत कृषी हे सौर कृषी पंप भेटलेला आहे. तर माझं रात्री आता मला येण्याची गरज नाही. माझं दिवसाच पाणी देणं होतं शेताला और आणि कापूस आणि हळद पीक घेतलेलं आहे मी. हे मिळाल्याबद्दल मी केंद्र सरकारचे व विशेष म्हणजे मोदी सरकारचे आभार मानतो.
जालना जिल्ह्याच्या परतूर तालुक्यातल्या सातोना इथं शांताराम आकात यांची शेती आहे. पारंपरिक शेती करत त्यांनी गेल्या वर्षी एक एकर शेतीत हळदीचं पीक घ्यायचं ठरवलं. पण विजेचा लपंडाव चालू असल्यानं पाण्याचं नियोजन होत नव्हतं. ग्रामपंचायतीतून त्यांना किसान सोलर पंप योजनेची माहिती मिळताच त्यांनी आवश्यक ती कागदपत्र सादर केली आणि केवळ अठरा हजार रुपयात कंपनीने त्यांना हा सोलर पंप बसवून दिला. आता त्यांचं जीवन अधिक सुखकर झालं असून इतर शेतकऱ्यांनीही या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.